सालेलीतील SHANU GAONKAR बेपत्ता प्रकरण दररोज नवनवीन वळण घेतेय. या प्रकरणात पर्येचे भाजप उमेदवार विश्वजित कृष्णराव राणे यांचं नाव आल्यानं त्याचे पडसाद राजकीय क्षेत्रातही उमटू लागलेत. या सर्व पार्श्वभूमीवर गावकर यांच्या कुटुंबानं देखील किमान आता तरी न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. सालेली गावातील SHANU GAONKAR याची हत्या करून मृतदेह अनमोड घाटात टाकल्याची जबानी पोलिसांना दिल्यानं गेल्या 4 दिवसांपासून राज्यात खळबळ माजली आहे. या प्रकरणामुळं पोलिसांच्या नाकर्तेपणाचा नमुना पुन्हा एकदा समोर आलाय. 3 डिसेंबर 2006 रोजी सायंकाळी 6 वाजता शाणू जुने गोव्यातील फेस्तसाठी म्हणून बाहेर पडला होता. तेव्हापासनं त्याचा पत्ता नाहीये. शाणू रात्री उशिरापर्यंत घरी न परतल्यानं कुटुंबियांची काळजी अधिकच वाढली. त्यांनी गावकऱ्यांना सोबत घेऊन 4 दिवस परिसर पिंजून काढला, पण शाणूचा पत्ता काही लागला नाही. अखेर शाणूच्या कुटुंबियांनी पोलीस स्थानक गाठलं आणि शाणू बेपत्ता असल्याची तक्रार दिली. ही माहिती शाणूच्या भावानं पत्रकारांना दिली आहे.
म्हाजें नांव कृष्णा.
SHANU GAONKAR तुजो कोण?
भाव.
ते कितें म्हणजे कितें जालें, कितें केस ती?
केस म्हणजे तो कामावरसून येयलो आनी 6 सुमार मोटरसायकलीन सांगून गेलो म्हणटा ते.
फेस्ताक वयता म्हणून गेलो.
फेस्ताक वयता म्हणून मोठ्यान शर्ट बी घातलो तो घेतलो आनी गेलो.
कितके तारखेक?
3 तारखेक 6 डिसेंबर
2005.
2006.
हय.
हय.
मागीर तो रिटर्न येवकच ना?
येवकच ना.
मागीर तुमी मागीर कितें केलें मागीर तुमी केस बी पुलिसेन कंप्लेन बी?
पुलिशेन पयलीं सोदलो, लोकांनी सोदलो, सगळे गांवभर लोक जिपी घेवन सगळ्याक सोदले 2-3 दीस.
आं.
आनी मागीर सगळे गांवांत भुरगे मेळटा थंय जिपी घेवन गेले आनी खंय 3-4 दीस चालूच आसलें आमचें काम तें. मागीर पुलिशेन कंप्लेन दिली भावान, धाकट्या भावान.
आनी मागीर आं, ओके. मागीर पुलिसेन सोदपाक स्टार्ट केलें आनी
हय हय. फोटो बिटो दिलो, पुलिशेन स्टार्ट केली.
आं आं. आनी मागीर पुलिसान कितें सांगलें?
पुलिसांनी कांय ना, मागीर सोदाप चालू आसा. आमी 2-3 फावटी चवकशी केली, चालू आसा म्हणून. ते कितें संशय बी कोणाचो आसा जाल्यार सांग म्हणटाले. आमी म्हणलें संशय कोणाचो म्हणून सांगू, आसा एक कितें गजालीचो आसा. आमी 10 वर्सां ते गजाली फाटल्यान आसा न्हू, अशें हीच गजाल आमकां केन्ना न्याय मेळटलो मेळटलो म्हणून.
हम्म. हम्म, हम्म,
मागीर आज अर्दे पाट मेळ्ळो असो दिसलो न्हू अशें म्हणटा.
हम्म.
3-3 दिसांनी पुलिसांनी दिली, मार्शल पुलिसांनी भायर काडली आनी आमकां फोन केलो, ही तुमची गाडी जाल्यार पळया म्हणून.
उदकान उडयलेली गाडी?
उदकान उडयल्ली आसली.
Okay okay.
गाडयेक नंबर प्लेट बी सगळे आसले.
हय हय आसली. आनी मागीर पुलिशेन हाडली आसतली व्हाणाक खंय.
ओके.
शाणू बेपत्ता झाल्याच्या घटनेला आता 10 वर्ष उलटली आहेत, मात्र पोलिसांना त्याचा शोध अजूनही घेता आलेला नाहीये. त्याचं कुटुंबीय आजही आस लावून शाणूची वाट बघताय. शाणूच्या पाठीमागं त्याची पत्नी, एक मुलगी, 2 मुलं, भाऊ, भावजय, पुतणे असा मोठा परिवार आहे. हे कुटुंबीय आता न्याय मागतायत.
एकूच हो न्यायच गावल्या पुरो.
आनी आमी कांयच मागना, इतकेच आमकां सारकें मेळोंक जाय.
तुका कितें दिसता आतां हे परत एकदां तुका दिसता न्याय मेळटलो कसो?
मेळोंक जाय न्हू.
पोलिसांचेर विश्वास आहा?
इतके दीस धरून रावले विश्वास न्हू न्याया खातीर.
हय, आतां कित्याक मेळचो ना? मेळोंक जायोच न्हू.
SHANU GAONKAR 3 डिसेंबर 2006 रोजी संध्याकाळी फेस्तासाठी जो घरा बाहेर पडला तो अजूनपर्यंत परतलाच नाहीये. पोलिसांना आतापर्यंत त्याचा शोध घेता आलेला नाहीये, कारण शाणू घरातनं फेस्तासाठी बाहेर पडताना मित्राची दुचाकी घेऊन बाहेर पडला होता. एक मित्र वाटेत त्याची वाट बघत होता, मात्र शाणू त्याच्यापर्यंत पोहोचलाच नाही. त्यामुळं त्याचं काय झालं हे आज तागायत कोणालाही कळू शकलं नाही.
येवन येयले दोगे जाण ते वयपाचे आसले. हो भायर सरपाक येयलो, घरा कडेन भायर सरलो आनी गेलो. पूण तेजो फ्रेंड तेजी वाट बघतालो थंय वडा कडेन बसोन. आतां दोगे जाण आमी वयतले म्हणून, पूण तो थंय पावत ना वडा कडेन.
खंय फेस्ताक वचपाचें ओल्ड GOA.
फेस्ताक वचपाचें ओल्ड GOA. तो तेज्या फ्रेंडा कडेन पावत ना.
तो फ्रेंड खंयसरलो?
हांगा वांत्याचो गांवार
फ्रेंड तो वांते म्हादयवाडा.
म्हादय.
Okay okay.
तेजीच गाडी ती.
तेज्या फ्रेंडाची गाडी, म्हणजे तेंचे दोगांचे बरेंपण आसलें,
आं हां.
ओके.
बरें फ्रेंड आसले ते.
फेस्ताकूच वयताले ते.
हय.
फेस्ताक वयपाचें आसलें सांजच्या टायमार. तो थंय बसून वाट बघतालो, तो थंय पावना.
तो कामाक गेलो तेन्ना गायब जालो.
कामाक ना, कामासून येयलो.
ना, कामासून येयलो हांगा गाडी घेवन बी येयलो
हा हा.
म्हणजे सकाळी 9:30 8 तो कामाक वयतालो.
हा हा.
तो एकदम एक जालो येवन
5:30 सन.
हा.
ते म्हणजे आतां सांजच्या फेस्ताक वयता न्हू, तशें सांजच्या फेस्ताक वचोंक भायर सरलो.
हा हा.
Okay.
Police तपासात शाणूनं नेलेली बाईक पाण्यात पडलेली सापडली. या पलीकडं पोलीस तपास पोहोचू शकला नाही, कारण यात प्रत्यक्षदर्शी पुरावा देखील कुणीही नव्हता. त्यामुळं पोलिसांनी प्रकरणासमोर जवळजवळ हात टेकले होते. परंतु 4 दिवसांपूर्वी GOA पोलिसांच्या फेसबुक पानावर एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि पोलिसांची झोप उडाली. या प्रकरणात भाजपचे पर्ये मतदारसंघाचे उमेदवार विश्वजित कृष्णराव राणे यांचं नाव आल्यानं राजकीय क्षेत्रात देखील बरीच खळबळ माजली. काय होता तो व्हिडिओ, तो पुन्हा एकदा बघूया.
पांडुरंग आर्दाळकर, मुक्काम पोस्ट गणूचीवाडी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. माझं वय वर्ष 34. मी 2006मध्ये गोव्यामध्ये कामाला गेलो होतो ड्रायव्हिंगसाठी आणि माझेच मित्र यांनी मला गोव्यामध्ये कामाला नेलं होतं. आणि त्याच्यानंतर मला वाटते 2006मध्ये पावसाळ्याच्या दिवसात आम्ही स्टॅपिन बारकडं थांबलो होतो. मी आणि माझे मालक दोघंच होतो. इंडिका गाडी घेऊन गेलो होतो. त्याच्यानंतर त्यांच्याच गावची एक व्यक्ती, मला आधी त्यांचं नाव माहीत नव्हतं, कारण मी त्यांना ज्याच्यानंतर मी चौकशी केली की बाबा आमच्या माणसाचं नाव काय म्हणून, कारण मी नवीन असल्यामुळे मला गावातली बाकी कुणाची नावं वगैरे काहीच माहीत नव्हतं.
आणि त्यावेळेला जी व्यक्ती आहे SHANU GAONKAR म्हणून, ती व्यक्ती स्टेपिंग बारमध्ये, बार आहे तो स्टेपिंग बार म्हणून त्या स्टेपिंग बारकडे काउंटरवरच थांबली. त्याने त्याला बघितलं आणि स्वतःशीच म्हटलं काय त्याला आपल्या भावाचा हत्यारा म्हणून डायरेक्ट गेला आणि डायरेक्ट ह्याच्याकडे पिस्तूल होती आणि पिस्तूलमधून डायरेक्ट ह्याच्यावर 2 गोळ्या काढल्या. त्याच्यानंतर तो इसम खाली पडला. खाली पडल्यानंतर जो हॉटेलचा मॅनेजर होता आणि वेटर होता, त्यावेळी एवढे कोण कस्टमर ते आतमध्ये नव्हते, कारण बारचं हॉटेल होतं ते 3 वाजता असे बंद होते, कारण हा बाहेर थांबला, ही मोठी व्यक्ती त्या गावची म्हणून हा थांबलेला मॅनेजर. त्यानंतर तो खाली पडल्यावर रक्त वगैरे त्यांचे काउंटरवर रक्त वगैरे पडलेलं. त्याला डायरेक्ट मॅनेजर वेटरला सांगितलं काय असं रक्त वगैरे साफ करून घे, 7 वाजता परत आपण तुझं हॉटेल चालू व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर काय केलं, मी पळून जायचा प्रयत्न करत होतो, त्यानं मला धरला, माझा मोबाईल काढून घेतला. त्यानं मला बोलला, धमकी दिली, परत तू जरा गेला गेला आपण तुला पण गोळी मारणार. मी भियालो, मी बघित थांबलो तसंच, माझा मोबाईल काढून घेतला आणि त्यांच्या सालेलीच गावचे जे लोक तिकडे ते फॅक्टरी त्यांची काजू फॅक्टरी कंटिन्यू तिथं असायचे पोरं, त्या मुलांना बोलून घेतलं. त्याच्यानंतर इंडिकाची डिकी खोलली, बॉडी त्या डिकीमध्ये घातली आणि मला घरी जायला सांगितलं. मी आपला खूप घाबरलो होतो, माझं पण गोव्यामध्ये ओळखीचं तसं कोण नव्हतं, मी घरी गेलो. त्याच्यानंतर गाडी घेऊन गेले. गेल्यानंतर मला वाटतं साधारण एक 1.5-2 तासानंतर हे परत घरी आले. इंडिका घेऊन घरी आले, इंडिका घरी लावली. परत त्यांचे ते मला वाटतं ॲडव्होकेट वकील काय ते त्यांची अल्टो घेऊन आले. ते अल्टो घेऊन आल्यानंतर अल्टो घरी घेऊन आले, त्यांनी गाडी ह्याच्या ताब्यात दिली आणि ते निघून गेले. परत ही गाडी घेतले, परत निघून गेले घरातून निघून गेले. मला वाटतं 8:30, 9, 9:30च्या दरम्यान रात्री गेले ते पहाटे सकाळी 1:30-2:30च्या दरम्यान ते परत आले. एवढं.
हा व्हिडिओ विश्वजित कृष्णराव राणे यांच्या पूर्वीच्या चालकानं व्हायरल केलाय. अजय अर्दाळकर असं या चालकाचं नाव आहे. त्यांना बेपत्ता शाणूचा विश्वजित राणे यांनी गोळ्या झाडून खून केल्याचा दावा केलाय. त्यामुळं पोलिसांची एकच पळापळ सुरू झाली आहे. प्रथम अर्दाळकर यानं पोलिसांना शाणूवर जिथं गोळ्या झाडल्या गेल्या त्या बारवर नेलं, मात्र तिथं पोलिसांना काहीच पुरावा सापडला नाही, कारण 10 वर्षांपूर्वीची ही घटना आहे. प्रश्न होता, जर शाणूचा खून झाला तर मृतदेह कुठं आहे? या प्रश्नाला उत्तर देताना अर्दाळकर यानं अगोदर त्याला काहीच माहिती नसल्याची जबानी दिली होती. मात्र नंतर अनमोड घाटात त्याच्या प्रेताची विल्हेवाट लावल्याची माहिती देण्यात आली. त्यामुळं अर्दाळकर देखील नीट जबानी देत नसल्याचं पोलिसांच्या तपासात दिसून येत आहे. तरी देखील त्याच्यावर विश्वास ठेवून पोलीस अनमोड घाटात प्रेताचा शोध घेण्यासाठी रवाना झाले. दुसऱ्या बाजूनं शाणूच्या कुटुंबियांनी किमान आता तरी आपल्याला न्याय मिळावा अशी मागणी केली आहे.
आता GOA पोलीस शाणू गावकरचा शोध घेण्यात यशस्वी होणार का हे बघावं लागेल.